Madha loksabha मतदारसंघाच्या निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. यंदा दोन हजार एकोणीस मधील भाजपासोबत गेलेले मोहिते पाटील यांनी भाजपाच्या विरोधात जाऊन शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवली आहे. मोहिते पाटलांनी यंदा भाजपाकडून उमेदवारी मागितली, मात्र विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी तिकीट मिळवण्यात यश मिळवलं. त्यामुळे नाराज झालेल्या मोहिते पाटलांनी बंडखोरी करण्याचं ठरवलं. शरदचंद्र पवार राष्ट्रवादीकडून उमेदवारी घेत तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर dhairyashil mohite patil यांनी निवडणूक लढवली. या मतदारसंघातील सोलापूर जिल्ह्यातील चारही आमदाराविरोधात असताना मोहिते पाटलांनी ही निवडणूक लढवली. दोन हजार एकोणीसला तब्बल एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य निंबाळकर यांना माळशिरस तालुक्यानं दिलं होतं. त्यामुळे यंदा माळशिरस धैर्यशील मोहिते पाटील यांना किती मताधिक्य देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान माढा मतदारसंघाची जबाबदारी दिलेल्या भाजपा नेते संतोष पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की यंदा माळशिरस तालुक्यातून मोहिते पाटलांचं मताधिक्य घटणार आहे. त्यामागील कारणही त्यांनी सांगितलं. मात्र करमाळा आणि माढा तालुक्यातून राष्ट्रवादीला मताधिक्य मिळेल असं सांगताना दोन्ही तालुक्यातील मराठा समाज राष्ट्रवादीसोबत गेला, त्याला कारण म्हणजे जरांगे पाटील होते असा दावा त्यांनी केलाय. नक्की काय म्हणाले पाटील, पहा.
याची लोकसभेची निवडणूक सुरुवातीच्या काळामध्ये जशी एकतर्फी वाटत होती, तसं नंतर थोडं त्याला मराठा फॅक्टरमुळं थोडंसं वेगळं वळणावर गेली. सोलापूर जिल्ह्यातील माढा, करमाळा आणि माळशिरस या तीन तालुक्यामध्ये मोहिते पाटलाला थोडंसं मतदान आगाऊचं झालेलं आहे असं जाणवत आहे. परंतु सांगोला आणि मान फलटण, दहिवडी ह्या भागामध्ये रणजित निंबाळकरांना मतदान चांगल्या पद्धतीने झालं आहे. निश्चित ह्यावेळेस जरी मोहिते पाटील आमच्यासोबत नसतील तरीसुद्धा ह्यावेळेस भाजपचा उमेदवार या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे.
नाही, मागच्या वेळेस एक लाखापेक्षा
माळशिरस तालुक्यातून मागच्या वेळेस जो लीड मिळाला होता, माळशिरस तालुक्यामधला भाजपचा पारंपरिक वोटर जो होता, धनगर समाज आणि बाकी इतर समाज, मोहिते पाटील विरोधक आणि मोहिते पाटील असा एकत्र मिळून तो एक लाखाचा मताधिक्य मिळालं होतं. ह्यावेळेस आम्ही निश्चित आम्हाला यश मिळालंय की जो भाजपचा पारंपरिक मतदार आहे तो आम्ही इंटॅक्ट ठेवला आहे आणि मोहिते पाटलाच्या सुद्धा मतामध्ये आम्हाला मतं जास्त मिळालेत. त्यामुळं मोहिते पाटलाला जो अपेक्षित एक लाखाचं मताधिक्य आहे ते पंचवीस तीस हजार मताच्या पुढं जाणार नाही ही खात्रीशीर मला सांगता येईल.
नाही, माढा आणि करमाळामध्ये तर आमदार आपलेच आहेत. तुम्ही तिकडे मायनस कसं दाखवताय भाजप?
हो, माढा करमाळा आमदार आपले आहेत, त्या ठिकाणी रश्मी बागलनी आमच्यासोबत काम केलंय, तरी सुद्धा मराठा फॅक्टरचा जो आहे जरांगे फॅक्टर, निवडणुकीमध्ये जरांगेची लोक आणि स्वतः जरांगे रात्री मराठ्याच्या काय गावामध्ये येणे, मराठा लोकांना सांगणे, प्रभावित करणे आणि जरांगे पडले ह्यावेळेस उघडं पडले. sharad pawar आंची जरांगेची आतून गट्टी आहे ही आम्हाला माढ्यामध्ये मी स्वतः माढ्याचा प्रभारी या नात्यानं सांगू शकतो की मनोज जरांगे पाटील हे sharad pawar च्या सांगण्यावरूनच काम करत होते आणि त्याचा निश्चित आम्हाला फटका बसलेला आहे मग करमाळ्यामध्ये आणि माढ्यामध्ये.